हाय मैत्रिणींनो, Leena fashion designer या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर पैठणीच्या साडीवरच्या ब्लाऊजची डिझाईन पाहणार आहोत. तर आपण आता प्रथम अस्तरवर पंचकोनीचा शेप देऊन कटिंग करून घेतला आहे. कट करून घ्यायचा. बरोबर दोन्ही एकत्र ठेवून शिलाई मारून घ्यायची. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. तर तो पलटी करून घ्यायचा. व्यवस्थित शिलाई मारून घ्यायचा. शिलाई मारून घेतली गळा. गळ्यावरती आता बाजूने साईडने शिलाई देऊन घ्यायची, व्यवस्थित द्यायची. एक्स्ट्रा कप कपडा जो साईडला आहे तो कट करून घ्यायचा व्यवस्थित. अर्ध्या अर्ध्या इंचाचा टक्स मारून घ्यायचा कमरेवरती. तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, मी अर्ध्या इंचाचाच टक्स मारून घेते. काट होता त्या काटाला पण एक सरळ पट्टी काढून घेतली आणि ती खालून पाव इंचाची शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडने ते तसेच मारून घ्यायची शिलाई. कस्टमरला अशीच हवी होती ही डिझाईन, त्यांनी सुचवली की मला अशी डिझाईन पाहिजे म्हणून.
कमरेवरती दीड इंचाची पट्टी काढून पट्टी जोडून घ्यायची. एका साईडने अगोदर दुमडून घ्यायचं, नंतर सरळ भागावरती ठेवून शिलाई मारून घ्यायची, नंतर आतमध्ये फोल्ड करायची अस्तरच्या ह्याच्यात. सिल्क पैठणी साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. त्याच्यावरचा हा ब्लाऊज एकदम छान दिसणार आहे साडीला शोभून. पंचकोनी काढलेलं तर इथून आपण मुंड्याच्या आकारापासून असा तिरका जोडून घ्यायचा, थोडासा कट देऊन मध्ये मेन सेंटरला कट द्यायचा आणि त्याच्यावरती दुसऱ्या पट्टी ठेवून म्हणजे त्याच काटाची पट्टी ठेवून शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. दुसऱ्या बाजूने पण तशीच सेम शिलाई मारून घ्यायची. कपडा सिल्कचा असल्यामुळे थोडासा असा ओढल्यासारखा कपडा होत आहे. व्यवस्थित हे करूनच शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्रा कट करून टाकायचा. याच्यावरती आता आपण लेस लावून घेणार आहोत. खूप छान बसणार हा डिझाईन, कारण कस्टमरची पाठ रुंद आहे. रुंद पाठीला तर खूप छान असा शोभून दिसतो हा गळा. दुसऱ्या बाजूला पण सेम प्रोसेस करायची, तशीच शिलाई मारून घ्यायची, लेस व लेस लावून व्यवस्थित एकदम. तुम्हाला जर हा माझा डिझाईनचा ब्लाऊज आवडला असेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा. कमरेच्या भागावरती पण एक लेस लावून घ्यायची, ती जी आपण वरती लावलेली आहे तीच लावून घ्यायची, खूप सुंदर दिसते. नंतर ह्याला नॉट लावून घ्यायचं व्यवस्थित, खूप छान दिसते.